म्हणून समाज मागे राहिला असं माझं मत आहे. काही लोकांना पटेल, काही लोकांना पटणार नाही. पण आज या समोर गरजवंत मराठ्यांच्या आणि गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणासाठी इथं समोर जमलेली ही जी मंडळी आहे, ही मंडळी दिवसभर त्यांच्या काहीतरी व्यापातनं आलंय, कोण जरशाची शेणघाण काढून आलंय, कोण उसाला खत टाकून आलंय, कोण सोयाबीनला खुरपून आलंय, कोण उसाला पाणी देऊन आलंय. ही सगळी मंडळी एवढ्या सगळ्या व्यापातनं आज या ठिकाणी अडीच एकरवाल्या आणि पस्तीस किलोवाल्या मनोज जरांगे पाटलांच्या प्रेमापोटी एकत्र आले, दुसऱ्या कोणासाठी नाही. या महाराष्ट्रामध्ये मी खरं बोलणार, मी कारण कोर्टात नाही. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमदार मराठा समाजाचे, आजपर्यंतचे या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त खासदार मराठा समाजाचे, या महाराष्ट्रामध्ये आज तागायत झालेले सगळ्यात जास्त मंत्री मराठा समाजाचे आणि या महाराष्ट्राचं निर्विवादपणे वर्चस्व करणारे, नेतृत्व करणारे आणि या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवणारे सगळ्यात जास्त मुख्यमंत्री सुद्धा याच मराठा समाजाचे. आणि असं असताना या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमदार मराठा समाजाचे असताना, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त खासदार मराठा समाजाचे असताना, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मंत्री या मराठा समाजाचे असताना आणि या राज्यामध्ये सगळ्यात जास्त मुख्यमंत्री मराठा समाजाचे असताना या सरकार या अंतरवाली सराटीला लाठी हल्ला होतो. लाठी हल्ला झाल्यानंतर शिंदे समिती गठीत होते. शिंदे समिती गठीत झाल्यानंतर ती शिंदे समिती या सरकारच्या सरकारी कार्यालयाची दारं उघडते आणि या सरकारी कार्यालयाची दारं उघडल्यानंतर सरकारी कागदपत्रांचा खजिना बाहेर येतो आणि त्या सरकारी कागदपत्रांच्या खजिन्यामधून मराठा हेच कुणबी आहेत आणि कुणबी हेच मराठा आहेत हे जे एक नाही दोन नाही तब्बल अठ्ठावन्न लाख पुरावे मिळतात. मग या मराठा समाजाच्या आमदार खासदारांचं काही लोणचं घालायचं? जर अठ्ठावन्न लाख माझ्या आजा पंजा आणि खापर पंजाच्या कुणबीच्या नोंदी या सरकारी कार्यालयामध्ये होत्या आणि एकही मायकलाल जर आजपर्यंत माझ्या गोरगरीब मराठा समाजासाठी बोलायला तयार नव्हता, तर तुम्ही फक्त नावाला मराठे, तुम्ही मराठे नाहीच. लाळे, मी मगाशी म्हणलं लाळे वकील खरंच बोलणार, कारण मी एका ठिकाणी नाही आणि मला काही इलेक्शन लढवायचं नाही. ही लढाई तुमच्या माझ्या लेकरांच्या उंबऱ्यावर येऊन थांबली आहे आणि तरी आपण खरं बोलणार नसू तर आपण कुठंतरी पुढच्या अनेक पिढ्यांची चूक करतोय. मगाशी बाबांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं.
आणि अरविंद दादा म्हणले खरंच मागं भेटले असते तर लवकर आरक्षण मिळालं असतं. तसंच आहे, खरंच अशा लोकांची सगळ्या टीम आज जे आपण सगळेजण एकत्र येतोय ती मागच आली असती तर ही संघर्षाची आजची वेळ आली नसती.
सगळ्याची ती नावं कुठले? जे कोण कोण मुलं आले त्यांची सगळ्यांची नावं तयार केलंय का?
पण तरीही आपण स्वतःला नशीबवान मानू की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी घोड्यांच्या टापांचाही आवाज न येता मुघलांचे कित्येक किल्ले अंधारात सर केले, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या आपल्यामध्ये वाहत असलेल्या, आपल्या धमन्यांमध्ये सळसळत असणाऱ्या रक्ताची आण घेऊन आपल्याला या सरकारबरोबर दोन हात करायची संधी मिळते, ही सुद्धा काही कमी नाही.
तयार केलंय ब्लॅकमेल आपण टाकायला सगळ्यांची नावं. आले ना. सोलापूरवरून आले, सोलापूरवरून आले.
कारण आपल्या पूर्वजांनी जर संघर्ष केला असता, मिळाला असता, तर आपण ऐकच राहिलो असतो ना. आपण आपलं नुकसान बरंच झालंय, पण नुकसानीतनं आपण संधी शोधली पाहिजे आणि आता उशीर केला नाही पाहिजे. शेवटी बराच वेळ झालाय, मला यायला उशीर झाला, माझ्याबरोबर आलेली टीम पुन्हा काय माझ्या गाडीत बसेल असं मला काय वाटत नाही, कारण मला उशिरा कळलं की माऊलीदादा येणार नाहीयेत, म्हणून मग मी पुन्हा आलो. समोर जत्रा भरलेली होती पक्षकारांची, त्यातनं मार्ग काढून आलो, तरी उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मगाशी अरविंद दादांनी एक गोष्ट सांगितली मला, त्यावेळेस माझ्या अंगावर शहारे निर्मा निर्माण झाले. ज्यावेळेस शिक्षण घेत होतो त्यावेळेस सांगोला आणि इकडचा सगळा पट्टा साताऱ्याचा काही माणदेश दुष्काळी भाग म्हणून ओळख असणारा भाग म्हणून याची कायम ओळख आम्हाला पुस्तकामधून वाचून वाचायला मिळायची. दुष्काळी भाग म्हणजे परिस्थितीनं मनानं गरीब लोक असं वाटायचं, पण त्यातली परिस्थितीनं कदाचित गरीब असतील, परंतु जिल्ह्याच्या एका टोकाला असताना ज्या राजाची प्रेरणा जग घेतं, ज्या राजाची प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण करताना सुद्धा घेतली, आणि ज्या जो राजा या देशाला, या भारताला, या महाराष्ट्राला मागच्या कित्येक पिढ्यांपासून आदर्श वाटत राहिला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एक कोटी सदोतीस लाख रुपयाचं भव्य स्मारक या सांगोलकरांनी उभं केलंय, त्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवून तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. दुसऱ्या एका गोष्टीसाठी याच लागून अभिनंदन केलं पाहिजे, हे एवढं एक कोटी सदुसष्ट लाख रुपयांचं भव्य स्मारक जे प्रेरणा देत राहील पुढच्या पिढ्यांना, ते उभा करताना सांगोलकरांनी या भिकारी सरकारचा एक रुपया सुद्धा घेतला नाही, त्याबद्दल तुमचं अभिनंदन केलं पाहिजे.
आरक्षण का पाहिजे, कशासाठी पाहिजे ही सांगायची ही वेळ नाही, त्यामुळे मी त्याच्यावर जास्त वेळ घालवत नाही. कुणाला आरक्षण पाहिजे, का पाहिजे, कशासाठी पाहिजे, बारकी बारकी पोरं सुद्धा सांगायला लागले. सगळी जी ही मंडळी बसली ती तावून सुलाखून निघालेली आहे. प्रत्येकानं भोगलंय. जे आपलं पोरगं, जे आपली पोरगी आपण तळहाताच्या फोडाप्रमाणे वाढवतो, तळहाताच्या फोडाप्रमाणे तिला शिकवतो, त्या आपल्या पोराचा पोरीचा दोन मार्कानं एम बी बी एसला नंबर लागल्या नाही, नंतर तिची मैत्रीण एखादी एम बी बी एसला जाते ओबीसी समाजातली आणि तिच्यापेक्षा जास्त मार्क असून ओपनचं मेरिट जास्त लागल्यामुळं दोन मार्कानं ज्यावेळेस तिला बी एम एसला ॲडमिशन घ्यावं लागतं किंवा फार्मसीला ॲडमिशन घ्यावं लागतं, त्यावेळेस तिच्या डोळ्यातनं आलेलं दोन थेंब आणि तिच्या डोळ्यात दोन थेंब आलं म्हणून आईबापाच्या आणि आजी आज्याच्या डोळ्यात आलेलं दोन थेंब या जगातलं कोणतंही सरकार ते पाप फेडू शकत नाही. ह्यातली कितीतरी मंडळी अशी आहेत की ज्यांनी रुमण्यावर हात ठेवून आयुष्यभर रानात गुळं भागलाय, आयुष्यभर उसाची दारं धरलेत, आयुष्यभर कडवा काढलाय, जुंधळा काढलाय, खरी केलेत आणि माझं पोरगं, माझी पोरगी शिकावी, माझ्या पोरानं डॉक्टर व्हावं, वकील व्हावं, या सांगोलमधल्या गावागावामध्ये लाल दिव्याच्या गाड्या फिराव्या, माझं पोरगं अधिकारी व्हावं, माझं पोरगं शिकून माझ्या घरादाराचं कल्याण व्हावं, माझ्या गावाचं कल्याण व्हावं, माझ्या गल्लीचं कल्याण व्हावं, माझ्या तालुक्याचं कल्याण व्हावं म्हणून कित्येक पोरं आजपर्यंत स्वतःच्या आयुष्याचं रणांगण करून लढत असतील. परंतु या सरकारी कार्यालयामध्ये मराठा आणि कुणबीचे पुरावे असून सुद्धा लपवून ठेवणारं सरकार आजपर्यंत त्यांना न्याय देऊ शकलं नाही. आणि ज्यावेळेस आजपर्यंत सगळ्यात जास्त लोकप्रतिनिधी असणारं मराठ्यांचं सरकार ज्यावेळेस न्याय देऊ शकत नाही, त्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अन्यायाच्या विरुद्ध प्रतिकार करण्यासाठी यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम अशा पद्धतीनं निसर्गाने नियती ज्यावेळेस अधर्म माजतो, अन्याय माजतो, त्यावेळेस एखादा योद्धा तयार करते, त्याप्रमाणे या मराठ्यांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात, या मराठ्यांवर होणाऱ्या अधर्माच्या विरोधात या महाराष्ट्रानं, या देशानं अडीच एकरवाला, पस्तीस किलोवाला न मॅनेज होणारा स्वाभिमानी समाजाचा स्वाभिमानी नेता निर्माण केला. त्याचं नाव आहे मनोज जरांगे पाटील आणि त्याच्याबरोबर आपण उभं राहिलं पाहिजे. स्वतःच्या घरावर राख रांगोळी टेकून तुमच्या लेकराचं कल्याण करणारे नेते ह्या जगात कमी आहेत. त्यातला एक नेता म्हणजे हा मनोज जरांगे पाटील आहे. आणि त्यांच्याबरोबर खरं तर त्या नेत्याचं शिक्षण कमी आहे, पण आमच्यासारखं शिक्षण घेता घेता डोक्यावरची केस गेलेली कित्येक उच्च पदवीधर, उच्च विद्याविभूषित लोक त्या नेत्याचं गुणगान गाते, ती कल्याण करते, त्याला हिंदी सुद्धा बोलायला येत नाही, तरी सुद्धा त्या नेत्याच्या मागं सगळा महाराष्ट्र एकवटला आहे, सगळा महाराष्ट्र प्रामाणिकपणे त्याच्याबरोबर उभा आहे. मगाशी सरांनी सांगितलं की त्या नेत्यावर एक तुमच्या इथलं शिकलेला एक्स वाय झेड टीका करतोय, ते म्हणले त्याचा बंदोबस्त करावा लागतोय. त्याच्या विरोधात आपण रणनीती आखू. महिला आहेत का? नाहीत ना? हां. दोन पद्धतीची लोक असतात, एक असती खानदानी स्त्री आणि एक असती छिनाल स्त्री. खानदानी जी असती ना ती पदर घेती, चापून चुपून व्यवस्थित अदबीनं वावरती, आणि जी खानदानी असती तिला सवाशीन म्हणून बोलवतात. पण जी छिनाल असती ना ती पदर पाडती, ती छाती उघडी करती, ती हातवार करती, ती इशारा करते, दिखणं दिसासाठी मेकअप करते.